आजपर्यंत आपण इंदुरीकर महाराजांना फक्त त्यांच्या कीर्तनातून, त्यांच्या बोलण्याच्या शैलीतूनच ओळखत आलो आहोत आणि त्यामधूनच कुणी महाराजांना चांगलं म्हणतात तर कोणी महाराजांना नावं ठेवतात. पण आज मी तुम्हाला त्यांच्या खऱ्या आयुष्याबद्दल काही गोष्टी सांगणार आहे, ज्या कदाचित आजपर्यंत तुम्हाला माहीत नसतील. आणि त्या गोष्टी सांगणं यासाठीच गरजेचं आहे, कारण आत्ताच महाराजांच्या मुलीचा ज्ञानेश्वरी ताईचा साखरपुडा समारंभ पार पडला. यावरून अनेक लोकांनी महाराजांच्या खऱ्या आयुष्याबद्दल न जाणून घेता खूप चुकीच्या आणि वाईट टीका कमेंट महाराजांवर केल्या, तर काही लोकांनी महाराजांना चांगलं देखील म्हटलं. त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे, ज्यामुळे कदाचित तुम्हाला महाराजांच्या आयुष्याबद्दलच्या माहीत नसलेल्या काही गोष्टी देखील कळतील. इंदुरीकर महाराजांचं पूर्ण नाव निवृत्ती काशीनाथ देशमुख. इंदुरीकर महाराजांचं गाव इंदोरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. इंदोरी हे गाव अकोले तालुक्यापासून आठ किलोमीटर अंतरावर आहे. मात्र ते आता सध्या ओझर, तालुका संगमनेर येथे राहतात. इंदोरी या गावाच्या नावावरूनच महाराजांना इंदोरीकर असे नाव पडले. इंदुरीकर महाराजांच्या पत्नी शालिनीताई देशमुख या सुद्धा कीर्तनकार आहेत. इंदुरीकर महाराजांना दोन अपत्य आहेत, मुलगी ज्ञानेश्वरी आणि मुलगा कृष्णा. इंदुरीकर महाराजांचे वडील अगोदर कीर्तनकार होते. त्यानंतर इंदुरीकर महाराजांनी काही काळ शिक्षक म्हणून नोकरी केली. इंदुरीकर महाराज हे उच्च शिक्षित असून त्यांचं शिक्षण B S C B Ed झालेलं आहे. त्यामुळेच ते आपल्या कीर्तनामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने विनोदी शैलीत वक्तव्य करत असतात. इंदुरीकर महाराजांनी वयाच्या बावीसाव्या वर्षापासून कीर्तन करायला सुरुवात केली होती. महाराष्ट्रात त्यांच्या कीर्तनाला खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यांच्या कीर्तनाच्या तारखा खूप अगोदरपासूनच बुकिंग केलेल्या असतात. ते दिवसातून दोन ते तीन कीर्तनं करत असतात. एवढं सगळं असताना सुद्धा इंदुरीकर महाराज आपलं जीवन सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाप्रमाणे जगत असतात. इंदुरीकर महाराज हे समाजकार्य सुद्धा करतात. अनाथांचा नाथ इंदुरीकर महाराज अशी इंदुरीकर महाराजांची ओळख अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. संगमनेर येथील खंडेराव पाटील खेमनर माध्यमिक विद्यालय ओझर या विद्यालयात दोनशेच्या आसपास अनाथ विद्यार्थी आहेत. मागील काही वर्षापासून इंदुरीकर महाराज ती शाळा स्वतःच्या खर्चाने चालवतात. काही वर्गासाठी विज्ञान विषय सुद्धा ते स्वतः शिकवतात. या व्यतिरिक्त संगमनेर पंचक्रोशीतील धार्मिक कार्यक्रम जसे की पारायण, सप्ताह, धार्मिक मंदिरांचे रंगकाम, मूर्तिकाम यासाठी लागणारा खर्च सुद्धा ते स्वतः करतात. इंदुरीकर महाराज हे फक्त कीर्तनच करत नाहीत, तर ते कीर्तनासोबतच समाज प्रबोधन सुद्धा करतात. तसंच लोकांना भरभरून हसवतात. त्यांच्या कीर्तनाला पन्नास हजार ते एक लाखांपर्यंत लोक उपस्थित असतात. त्यांचं कीर्तन कोणत्याही विषयावर असो, ते कोणाला न घाबरता अगदी स्पष्टपणे आणि रोखठोक त्यांची बाजू मांडतात. ते सुद्धा कोणालाही राग येणार नाही अशा विनोदी आणि साध्या भाषेमध्ये.
अगदी ते मंत्र्यांच्या वाढदिवसाच्या कीर्तनाला जरी गेले तरी सुद्धा ते राजकारणाविषयी बोलतात, कोणालाही न घाबरता, अगदी स्पष्ट शब्दात. त्यामुळेच सगळ्याच वयोगटातील लोक, तरुण, म्हातारी, मुलं सगळेच त्यांचे चाहते आहेत. इंदुरीकर महाराज आपल्या विनोदातून समाजातील अशा गोष्टींवर बोट ठेवतात ज्या गोष्टी आपल्याला माहीत असतात पण त्यावर आपण बोलू शकत नाही. त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक कीर्तनं केली आहेत, परंतु त्यांच्या कीर्तनाचा प्रभाव आजही तितकाच रुबाबदार आहे आणि त्यांची टीका करायची भूमिका सुद्धा तीच आहे. त्यांच्या अशा स्पष्ट वक्तशैलीमुळे आणि कणखर बोलण्यामुळे अनेक लोक सुद्धा त्यांच्यावर नेहमीच टीका करत असतात, जसं की सध्या त्यांच्यावर करत आहेत. एकूणच इंदुरीकर महाराज त्यांच्याबद्दल, त्यांच्या कीर्तनाबद्दल आणि त्यांच्या वागणुकीबद्दल तुमचं खरं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि इंदुरीकर महाराज तुम्हाला आवडतात का?